नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये खरीप हंगाम 2024 चा पीक विमा राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या आधार संलग्न, शेतकऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या खात्यामध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि जमा सुद्धा सकाळपासून झालेला आहे. तर मित्रांनो, हा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे, कोण्या बाबी अंतर्गत वाटप सुरू झालेलं आहे, 25% आहे का 75% आहे आणि आता काही शेतकऱ्यांना पीक विमा आलेला आहे, परंतु भरपूर शेतकरी प्रश्न विचारत आहेत की आम्हाला खूप कमी पीक विमा आला, डबल आम्हाला पीक विमा येणार का? याही संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण चर्चा करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला तुमची पीक विम्या संदर्भातली संपूर्ण प्रश्नाची उत्तरं तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, आपण संपूर्ण जिल्ह्याने अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये पहिला जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन बाबी अंतर्गत पीक विमा आज वाटप झालेला आहे, ज्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 144 कोटी 21 लाख रुपये, काढणी पश्चात नुकसानीसाठी 2 लाख रुपये, अशा पद्धतीने हा पीक विमा बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा झालेला आहे आणि राहिलेल्या शेतकऱ्यांना येणाऱ्या 2 दिवसामध्ये जमा होईल. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 50 कोटी 9 लाख रुपये, काढणी पश्चात नुकसानीतून 10 कोटी 51 लाख रुपये, अशा पद्धतीने अमरावतीमध्ये सुद्धा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 66 कोटी 64 लाख रुपयाचा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 10 कोटी 74 लाख रुपयाचा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 6 कोटी 86 लाख रुपये, काढणी पश्चात नुकसानीसाठी 22 कोटी 95 लाख रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा <clears throat> स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 115 कोटी 18 लाख, काढणी पश्चात नुकसानीसाठी 71 लाख रुपये आणि एकूण 115 कोटी 90 लाख रुपये वर्धा जिल्ह्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, सगळ्या जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ सोडून जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या फायद्याचा व्हिडिओ आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये काढणी पश्चात नुकसानीसाठी 55 कोटी 94 लाख रुपये वाटप सुरू झाले. याचबरोबर कापणी अंतर्गत 11 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर भंडारा जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून फक्त 4 लाख रुपयाचा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये काढणी पश्चात नुकसानीसाठी 2 कोटी 40 लाख, स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 2 कोटी 98 लाख रुपयाचा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातला पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 2 कोटी 89 लाख रुपये वाटपाला सुरुवात झालेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पीक कापणी प्रयोगांतर्गत जवळपास 1 कोटीच्या जवळपास पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक कापणी प्रयोगाच्या अहवालावर 6 लाख रुपये आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 2 कोटी 78 लाख रुपयाचं पीक विमा सांगली जिल्ह्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर <clears throat> Kolhapur जिल्ह्यामध्ये काढणी पश्चात नुकसानीसाठी 1 कोटी 12 लाख आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 7 कोटी 89 लाख 59 लाख रुपयाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये कापणी अंतर्गत 4 कोटी 10 लाख रुपये वाटपाला सुरुवात झालेली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा कापणी प्रयोगांती जे काही उर्वरित त्यांचा पीक विमा जो आहे 75% त्यामध्ये फक्त 3 लाख रुपये पीक विमा देण्यात आलेला आहे. आकडेवारी अशी आहे. याचबरोबर धुळे जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 29 कोटी 1 लाख रुपयाचा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 5 कोटी 5 लाख रुपये, कापणी अंतर्गत 3 कोटी 13 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये पीक कापणी अंतर्गत 9 लाख रुपयाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर ठाणे जिल्ह्यामध्ये 7 कोटी 1 लाख रुपयाचा पीक विमा काढणी पश्चात नुकसानीसाठी वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काढणी पश्चात नुकसानीसाठी 68 लाख रुपयाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काढणी पश्चात नुकसानीसाठी 1 कोटी 57 लाख रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी ज्याला म्हणतो आपण 25% अग्रिमचा पीक विमा 154 कोटी 36 लाख रुपये आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती ज्यामध्ये लोकलाईटचा पीक विमा 26 कोटी 68 लाख रुपये आणि शेतकऱ्यांचा ईड बेसचा पीक विमा जो आहे तो या जिल्ह्यामध्ये मंजूर नाही. ईड बेस म्हणजे ज्याला म्हणतो आपण उर्वरित 75%, परंतु अद्यापही काही जिल्ह्यांचं या जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांचे कॅल्क्युलेशन बाकी आहे, त्यामुळे उर्वरित 75% येण्याची शक्यता आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा लातूर, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा व्हायला होत आहे अशी आपण माहिती बघलेली सुद्धा आहे. आणि आज सुद्धा लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 83 कोटी 38 लाख रुपये वाटप सुरू झालेलं आहे. आणि या जिल्ह्यामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पीक कापणी प्रयोगाच्या अहवालानुसार 4 कोटी 83 लाख रुपये आणि एकूण 88 कोटी 21 लाख रुपये पीक विमा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये काढणी पश्चात नुकसानीसाठी 66 कोटी 44 लाख रुपये, स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 196 कोटी 95 लाख रुपयाचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो बीड जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 212 कोटी 76 लाख रुपयाचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 231 कोटी 5 लाख रुपयाचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा आणि सगळ्यात नुकसानग्रस्त झालेला जिल्हा तो म्हणजे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आज पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्या किंवा परवा हा पीक विमा जमा होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 101 कोटी 89 लाख रुपये वाटप सुरू झालेला आहे आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी ज्याला म्हणतो 25% अग्रिम त्यासाठी 296 कोटी 88 लाख रुपयाचा पीक विमा परभणी जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे.
याचबरोबर काढणी पश्चात नुकसानीसाठी 27 कोटी 77 लाख रुपयाचा पीक विमा परभणीमध्ये वाटप सुरू झालेला आहे आणि एकूण राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यापैकी सर्वाधिक परभणीमध्ये 426 कोटी 55 लाख रुपयाचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे आणि सर्वच्या सर्व पिकासाठी याचं वाटप सुरू झालेलं आहे, अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 357 कोटी 21 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर आहे, ज्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 102 कोटी 62 लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी ज्याला म्हणतो आपण 25% अग्रिम, ज्यामध्ये 245 कोटी 59 लाख रुपये आणि एकूण 357 कोटी 21 लाख रुपयाचा पीक विमा नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हा पीक विमा एकंदरीत भरपूर शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपाची प्रतीक्षा होती, परंतु अखेर ही वाटपाची प्रतीक्षा शेतकऱ्यांची संपलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून हा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम HDFC Ergo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून वाटप सुरू झालेलं आहे. यानंतर AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी, तिसरी विमा company Oriental General Insurance Company Limited, चौथी विमा company Universal Sompo General Insurance Company Limited, पाचवी विमा company ICICI Lombard General Insurance Company Limited, सहावी विमा company SBI Life General Insurance Company Limited, सातवी विमा company Reliance General Insurance Company Limited, आठवी विमा company United India General Insurance Company Limited, याचबरोबर नववी विमा company Cholamandalam MS General Insurance Company Limited या एकूण 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील 29 जिल्ह्यातील जवळपास 65 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, एकूण 65 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2555 कोटी रुपयाचा पीक विमा आजपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये 25% अग्रिम शेतकऱ्यांचा पीक विमा आहे. याचबरोबर 25% अग्रिम बरोबरच उर्वरित 75% सुद्धा आहे, लुकलाई सुद्धा पीक विमा आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचा ज्या ज्या पद्धतीने पीक विमा मंजूर झाला होता आणि क्लेमचं कॅल्क्युलेशन झालं होतं, संपूर्ण झालं होतं, परंतु पीक विमा वाटप बाकी राहिलं होतं, अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. तर राज्यातील या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता काही काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा जमा होत आहे, काही काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खूप कमी पीक विमा जमा होत आहे, परंतु डबल येण्याची शक्यता आहे का हा शेतकरी भरपूर प्रश्न विचारत आहेत. परंतु डबल पीक विमा येणार का, हा आम्हाला खूप कमी पीक विमा जमा झालाय असे शेतकरी म्हणत आहे. आता डबल पीक विमा येणार का, ज्या शेतकऱ्यांना कमी पीक विमा जमा झालेला असेल तर त्यांना डबल येणार का, या प्रश्नाचं उत्तर सध्याच आपल्याला मिळणार नाही, कारण की विमा कंपनीच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून याला उत्तर काय येते हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. आणि ज्यावेळेस त्यावेळेस आपल्याला अपडेट जे कळेल त्यावेळेस आपण नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातल्या 29 जिल्ह्यातल्या 64 लाख किंवा 65 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2550 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. हेच अपडेट होतं आणि हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.